Zee Marathi, चर्चाही होणारच.
कोल्हापूर सांगली महामार्गावरील अंकली पुलावरून पतीसमोरच अनिता हजारे या महिलेनं शनिवार दिनांक 30 ऑगस्ट रोजी सायंकाळी 4 वाजण्याच्या सुमारास कृष्णा नदीत उडी मारल्याची घटना घडली. ही घटना घडल्यानंतर परिसरात खळबळ उडाली. घटनास्थळी मोठ्या प्रमाणावर गर्दी जमलेली होती. घटनेची माहिती मिळताच जिल्हा आपत्ती व्यवस्थापन कोल्हापूर अंतर्गत वजीर रेस्क्यू फोर्स आणि SRF force Sangli यांचं पथक तात्काळ सक्रिय झालं. सांगली नगरपालिकेच्या बोटीच्या साह्यानं शोध सुरू केला, मात्र अंधार पसरल्यानं रात्री शोधमोहीम थांबवली. आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता अनिता हजारे यांचा शोध घेण्यासाठी शोधमोहीम सुरू करण्यात आली. शोधमोहीम अंकली पुलापासून सुरू होऊन अर्जुनवाड पूल व म्हैसाळ धरणापर्यंत राबवण्यात आली. स्थानिक प्रशासन, पोलीस आणि बचाव पथकांनी संयुक्तपणे नदीचा संपूर्ण परिसर तपासून काढला. मात्र आज रविवार दिनांक 31 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजेपर्यंत अनिता हजारे यांचा मृतदेह सापडलेला नाही. नदीचा प्रवाह वेगवान असल्यानं आणि पाण्याचा स्तर वाढलेला असल्यानं तो शोधकार्यात अडथळे येत आहे. शोधमोहीम तात्पुरती थांबवण्यात आली आहे. उद्या सोमवारी सकाळी पुन्हा शोधमोहीम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती वजीर रेस्क्यू फोर्स पथकाचे प्रमुख रऊफ पटेल यांनी दिली आहे. दरम्यान अद्याप या महिलेनं उडी का घेतली याचं नेमकं कारण समजू शकलं नाही. पोलीस या प्रकरणाचा तपास करत असून अनिता हजारे यांचा शोध सुरू आहे.